नमस्कार मैत्रिणींनो, माझे नाव आहे चांदणी आणि तुमच्या Chandani Boutiqueमध्ये मी स्वागत करत आहे. इथे तुम्ही बघू शकता, आज मी प्रिन्सेसचा डायग्राम कसा काढायचा पे कागदा कागदावर ते दाखवणार आहे. इथे बघू शकता तुम्ही, छाती छत्तीस आहे, कंबर तीस आहे, उंची साडेतेरा आहे, मुंडा सतरा, बाही दहा, दंड अकरा, शोल्डर चौदा. इकडे मी त्यांचे टक्स टू टक्स आणि शोल्डर टू टक्सचे पण माप घेतलेले आहे, पुढील गळा वगैरे ही सर्व मापं मी त्यांच्या बॉडी बॉडी मेजरमेंटमधनं काढलेली आहे आणि त्याच पद्धतीने इथे मी हा डायग्राम तयार केलेला आहे. नेहमी आपण कुठलंही माप कटिंग करताना आधी त्याचा छोटा डायग्राम तयार करायचा, त्यामुळे आपल्याला सोपं जातं माप टाकायला. आता ही अशीच मापं पेपरावर कशी टाकायची ते बघूया. हा प्रिन्सेसचा डायग्राम तयार करणार आपण आज. त्यांची गळा रुंदी मी गळा रुंदी अडीच घेऊया. त्यांचा सहाचा गळा आहे, छत्तीसचं माप आहे, त्यामुळे अडीच घेणार आहे गळा रुंदी. त्यानंतर शोल्डर, तयार शोल्डर अधिक एक इंच आहे, तर त्यांची तयार शोल्डर दोन आहे, अधिक एक इंच असं तीनवरती मी माप घेते. या मापापासून खाली आता आपण सहा इंचाला छत्तीस साईज असल्यामुळे आपण सहा इंच घेणार आहोत. जे इथे शोल्डरच्या इथे माप तयार झालेलं आहे आपलं साडेपाचचं, तेच माप इथे घेऊन आपण टाकणार आहोत. काटकोन तयार करूया. इथे ह्याच्यामध्ये मी आता पूर्ण प्रिन्सेस कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. ज्या लोकांनी माझ्याकडनं डायग्राम खरेदी केलेले आहेत त्या लोकांसाठी स्पेशल हा व्हिडिओ आहे, कारण की एकदा त्यांना दाखवावं लागणारच आहे आपल्याला की कशा पद्धतीने मी दिलेली मापांचा अभ्यास करायचा आहे किंवा ती वापरायची आहेत. इथे त्यांची गळा उंची अधिक अर्धा इंच टाकलेला आहे, खालच्या साईडला तीन इंच, त्यांना पसरट गळा पाहिजे त्यामुळे मी इथनं तीन इंच घेत आहे. तुम्ही आता इकडे बघू शकता गळ्याचा काटकोन आणि मुंड्याचा काटकोन तयार झालेला आहे. आता मुंड्याला इथनं छातीचे आपल्याला चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन अधिक एक इंच घेणार आहोत प्रिन्सेस असल्यामुळे. आता छत्तीसला नऊ येते चौथा भाग, नऊ अधिक एक इंच शिलाई मार्जिन अधिक दोन इंच दोन इंच शिलाई मार्जिन आणि एक इंच आपण लुझिंगसाठी घेणार आहोत प्रिन्सेसच्या टक्ससाठी. हे माप इथनं इथे टाकायचं आहे.
आता उंची, त्यांची उंची आहे साडेतेरा, साडेतेरा अधिक एक इंच, दोन इंच घ्यायचं आहे, एक इंच सिलाई मार्जिन आणि ही पुढील बाजू असल्यामुळे एक इंच अजून जा-, जा-, जास्त घ्यायचं आहे. मग साडेतेरा, साडेचौदा, साडेपंधरा त्यांची उंची आपल्याला साडेपंधरा भेटली आहे. जिथे साडेपंधरा आलेला आहे तिथं आडवी रेष आखायची. हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, स्किप करू नका. अगदी सोप्या रीतीने प्रिन्सेस कसा तयार करतात ते दाखवणार आहे. आणि यो प्रिन्सेस ब्लाऊजचा पफ वगैरे खूप छान तयार होतो. आता आपल्याला इकडनं हे टक्सचं माप घ्यायचं आहे. शोल्डर ते टक्स त्यांच्या बॉडीनुसार मी मेजरमेंट करून काढलेले ते साडेनऊ आहे, अधिक अर्धा इंच शोल्डरच्या सिलाईसाठी दहा येते. आता टक्स टू टक्स हे माप इथे टाकायचं आहे. त्यांचं आहे ते सहा, सॉरी सात आहे. सातचं निम्म घ्यायचं आहे इथं, सातचं निम्म साडेतीन. ह्याच्यामध्ये काच बटन पट्टीसाठी वेगळं माप जोडायचं आहे, ते मी आता कपड्यावरती टाकताना जोडणार आहे. जे माप तुम्ही इथे घेतलेलं आहे त्याच्यात निम्म, त्याच्यातून अर्धा इंच कमी करून माप इथे घ्यायचं आहे. जसं की इकडे मी साडेतीन घेतलेलं आहे तर इकडे मी हे तीन घेणार आहे. आलेल्या पॉईंटला जोडून घेऊया. मी हे अगदी सविस्तर रीतीने माझ्या डायग्राममध्ये लिहिलेलं आहे. तुम्हाला इथे ते डायग्राम पाहिजे असेल, लिखाण पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आता इकडनं हे टक्सचं माप त्यांचं मी अडीच इंच घेणार आहे. हे अशा पद्धतीने आता आपण रेषा आखून घेतलेल्या आहे. आता ही जी तिरकी रेष घेतलेली आहे दुसऱ्यांदा, त्याचा मध्य काढायचे, त्याचे समान भाग करायचे आहेत आपल्याला चार. आता ही रेष तुम्ही बघू शकतायत पावणे सहा येते आहे, म्हणून पावणे सहाचा मध्य काढायचा पहिला आपण. मीटर टेप अशी दुमडूनही तुम्ही मध्य काढू शकतायत. जो मध्य आलेला आहे त्याचाही अजून मध्य काढायचा वरच्या साईडलाही आणि खालच्या साईडलाही. जसे की ते बघू शकता तीनला एक लाईन कमी आलेला आहे आणि त्याच पद्धतीने खालीसुद्धा त्याचा मध्य काढायचा आहे. जे खालच्या साईडला आलेला आहे पॉईंट तिथनं अर्धा इंच आपल्याला बाहेरच्या साईडला जायचं आहे. आता हे जे पॉईंट भेटल्यात ह्या सगळ्यांना जोडून घ्यायचं आहे आधी रेषेमध्ये. हे बघू शकतात रेषेमध्ये मी हे जोडलेले आहेत पॉईंट. आता आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. सॉरी, आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. जसे की आता तुम्ही बघू शकतात कमरेचा चौथा भाग अधिक दोन इंच सिलाई मार्जिन अधिक अडीच इंच आपला टक्स. आता त्यांचं किती येतं आहे, साडेसात येते आहे. तीसचं म चौथा भाग साडेसात, साडेसात अधिक अडीच दहा, दहा अधिक दोन बारा, टोटल बारा येते. इकडनं हे बारावरती मी पॉईंट देते.
हे दोन इंच आपले नेहमी पद्धतीने सिलाई मार्जिंग आहे. हो, तुम्ही बघू शकता. आता इकडे हा जो टोक आलेला आहे तो आपल्याला काढायचा आहे, त्यामुळे इथनं असा थोडा गोलाकार द्यायचा आहे. अशा प्रकारे गोलाकार द्यायचा आहे. तसंच त्या लाईनीवरनं पुढे येऊन इकडनं हा थोडा गोलाकार द्यायचा आहे असा. ओके, आता आपण सा खालच्या साईडचे सगळे मापं टाकून घेऊया. आता ही जी लाईन आहे इकडची, ही तिरकी लाईन, ही मोजायची आहे किती आहे, तर ही किती भरते माझी साडेपाच आहे. मग त्याच पद्धतीने आता इकडची लाईनसुद्धा मला साडेपाचवरती आणायची आहे. हा जो आपण आकार दिलेला आहे ना प्रिन्सेसचा, तो त्या आकारावरतीच मोजायचा आहे आपल्याला. जसं तुम्ही बघू शकता मी मोजते ते त्या आकारावरतीच. जिथे साडेपाच येते तिथे पॉईंट करायचा आहे. इकडे आलेला आहे. आता जिथे पॉईंट आला त्याच्यानंतर खाली किती इंच राहते, तर आपला अर्धा इंचाचा आपल्याला इथे भेटते. मग इथे अर्धा इंच असल्यामुळे इकडच्या साईडला एक इंच आपण घ्यायचा आहे, एक इंच घ्यायचा आहे इथं. आणि इथे अर्धा इंच असल्यामुळे ह्या साईडलाही अर्धा इंच आपण वर पॉईंट घ्यायचा आहे. जे माप इथे भेटतं ते मापाच्या डबलीने इथे टाकायचं आणि त्याच मापाच्या समान इथे घ्यायचं आहे. आलेले पॉईंट रेषा आखून घेऊया. खालच्या साईडचं सगळे माप कंप्लीट झालेले आहेत. आता आपल्याला आता आपल्याला गळ्याचा आकार त्यांना गोलच गळा पाहिजे आहे डीपमध्ये. हा गळ्याचा आकार दिलेला आहे. मुंड्याचा आकार देताना त्यांची आता साईज छत्तीस आहे, त्यामुळे मी इथनं एक इंच घेत आहे, तिरके एक इंच. आणि ह्यालासुद्धा पुढील मुंड्याचा आकार आपण देत आहे. आता ह्यांचा आपण बघू शकतोय मुंड्याचा आकार दिलेला आहे इथं. आता जे माप आपण इथे घेतो, जे माप आपण इकडे घेतो त्याचं निम्म माप इथे घ्यायचं आहे. ते कशा पद्धतीने घ्यायचं बघा. आता इथे मी किती घेतलेलं आहे, अडीच. अडीचचे निम्म किती होणार, सव्वा एक. मग सव्वा एक माप हे अशा पद्धतीने इथे ठेवायचं आहे. ते कुठे क ह्याला छेदतं ते बघायचं, मुंड्याच्या आकाराला तिथे पॉईंट करायचा. हा इथे आलेला आहे. मग हा आलेला पॉईंट आणि हा प्रिन्सेसचा इथे काढलेला टकचा पॉईंट जोडायचा आहे. आता जे माप आपण इथनं घेतलेलं आहे तेच माप इथे मोजायचं आहे.
सव्वा एक. ठीक, आता आलेल्या दुसऱ्या पॉईंटला ही रेष आखून घ्यायची आहे. ही रेष थोडी मी मोठी घेत आहे. हां, आता ज्या पद्धतीने आपण इकडच्या साईडला समान केलं तसं इकडे सुद्धा समान करायचं आहे. त्यामुळे पहिली काढलेली रेष मोजायची आहे, ती आम्हा येते पावणे सहा येते आहे. मग आता ही सुद्धा आपल्याला पावणे सहा पाहिजे. त्याचा पॉईंट मला इथे भेटलेला आहे. आता इथे हा पॉईंट आलेला आहे. तर आता हा जो आपण आकार दिलेला आहे, ही रेष, ह्या रेषेच्या खालनं अर्धा इंचावरती मी पॉईंट घेते. घेतलेला पॉईंट सरळ रेषेमध्येच घेत आहे. हे बघू शकता तुम्ही, मी रेष घेतलेली आहे. आता ही जी रेष घेतलेली आहे आणि वर आलेला पॉईंट, ह्याचा काटकोन तयार करायचा आहे आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, काटकोन आपण तयार केलेला आहे आणि आलेल्या नव्या काटकोनवरती आपल्याला मुंड्याचा पुन्हा एकदा आकार द्यायचा आहे. तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत किंवा सांग सांगण्याची पद्धत कशी वाटते मला प्लीज एकदा कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ आवडतात का तुम्हाला तेही सांगा. जर तुम्हाला हे असे सोपे डायग्राम पाहिजे असेल तर नक्कीच सांगा. हो का, आपण हा नव्याने आता मुंडा तयार केलेला आहे. आता हे जे असंच पद्धतीने माप तयार केलेलं आहे, आता हे जे लहान साईज असते ना बॉडीची तेव्हा ते होऊन जातं, बसतात ते बरोबर, पण मोठी साईज असते ना तर त्या टायमाला काय करायचं, एकदा ही मुंडा पूर्ण मोजून घ्यायचा. आता शोल्डरची सिलाई अर्धा इंच मी इथनं कट केलेली आहे, त्याच्यानंतर इकडनं मी आता हा मुंडा मोजते. इथे किती आलेला आहे माझा सव्वा चार. मग सव्वा चार माप मी इथे ठेवते आणि ह्या नव्या आकारावरती मोजते. किती आले माझं साडेआठ. आता हे साडेआठ आलेलं आहे. माझा पुढचा मुंडा अखंड किती भेटला, सिलाई मार्जिन मी धरलेली नाही आहे, साडेआठ आलेला आहे. आता माझं ते किती होतं त्यांचा प्रॉपर साडेसात मुंडा आहे, साडेसात साडेसतरा पूर्ण मुंडा त्यांचा साडेसतरा आहे. साडेसतराचा निम्म केलं की साडेआठ येतं आणि माझा हे पूर्ण मुंडा बरोबर साडेआठने भरलेला आहे, म्हणून हा डायग्राम आपला बरोबर तयार झालेला आहे. आता ह्यात आपल्याला काय बदल करायचा आहे, जसं की तुम्ही बघू शकता प्रिन्सेसचा आकार इथे प्रॉपर दिला पण अजून इथे आकार दिलेला नाही. तो आकार कसा द्यायचा ते तुम्हाला सांगणार आहे. आता आधी आपण हे भोवतीने कटिंग करून घ्यावं. ह्या डायग्रामनुसार ब्लाऊज एकदम छान बसतात. आता इथे बघू शकताय मी जरा इथनं बाहेरनं कट करून घेते.
आता इकडनं आपल्याला आधी हा ट प्रिन्सेस कट करूया आपण. आता इथे सुद्धा टक्स तयार होतो, पण त्यांना नको आहे, त्यामुळे मी इकडचा टक्स काय दाखवलेला नाही का घेतलेलाही नाही आहे. पण ज्या व्यक्तीचा हा ब्लाऊज आहे त्या व्यक्तीला तिकडे नको आहे टक्स, त्यामुळं. आपण आता खालच्या साईडला प्रिन्सेस कट हा कट केलेला आहे, टक्स काढलेला आहे खालच्या साईडचा. आता वरच्या साईडला होणारा बदल, मी हा इकडची रेष एकच रेष कट केलेली आहे, थोडीच कट करायची, इथे जॉईंट ठेवायचा आहे. आता एक मिनिट, तुम्ही इथे बघू शकता मी आता हे कट केलेलं आहे आणि हा आकार असाच उचलून ह्याच्यावर मी ठेवत आहे. आपण ह्याला स्टापनर मारून घेऊया. मी ते स्टापनर मारून घेतले. तुम्ही हे चिटकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि जो आपला नवीन मुंडा तयार झालेला आहे तो कट करायचा. तुम्ही बघू शकता हा मुंड्याचा आकार बरोबर ह्याला मॅच झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपलं तयार झालेलं आहे. आता ह्याला आपल्याला प्रिन्सेसचा आकार द्यायचा आहे. हे नॉर्मल तुम्ही पट्टी घेऊन यूज करून करू शकतायत. मी हातानेच देते. हे बघू शकतात आकार दिलेला आहे. आता जो तयार झालेला आकार आहे तो बरोबर इथनं कट करायचा आहे. इथे हा आकार बरोबर आला, इथे अजिबात टोक आलेला नाही. इथे थोडं टोक आले ते आपण कापून काढायचं आहे. ओके, आता हे तुम्ही बघू शकता पूर्णपैकी प्रिन्सेस तयार झालेला आहे. एकदा इथनं तुम्हाला जोडून दाखवते मी.
हो का, एक एक लाईनसुद्धा नाही, बरोबर जोडला बरोबर जोडला गेलेला आहे. हे अशा पद्धतीने प्रिन्सेसचं कटिंग करायचं आहे. तुम्हाला हे कटिंग कसं आव वाटलं ते मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जर अशाच पद्धतीचे डायग्राम तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर हे जर लिखाण पाहिजे असेल तर तेही माझ्याकडे आहे, किंवा अशा पद्धतीचा डायग्राम तुम्हाला हे असं, कारण की काही मला सेपरेटली मेसेज येत आहेत की मला हे असं फक्त त्यांच्या बॉडी मेजरमेंटनुसार हे अशा पद्धतीची डायग्राम काढून द्या, अशी आकृती काढून आम्हाला व्हॉट्सअपला पाठवा, तर तेही आम्ही करून देऊ शकतो आहे, तेही काढून देऊ शकते मी. म्हणून प्लीज कमेंटमध्ये एकदा सांगा तुम्ही काय तुम्हाला पाहिजे आणि एकदा दिलेल्या नंबरावरती तुम्ही मेसेज करा. ओके, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you so much.